रवींद्र धंगेकर हे सुरुवातीच्या काळामध्ये शिवसेनेमध्ये होते, नंतर ते मनसे पक्षात गेले, काँग्रेस पक्षात गेले आणि आता त्यांनी काल एकनाथ शिंदे गटात प्रवेश केला, म्हणजे सत्ताधारी पक्षात प्रवेश केला. सद्गृहस्थ आहेत, चांगले कार्यकर्ते आहेत, पण त्यांनी जे सांगितले की विकास कामं होत नाहीत अशी कार्यकर्त्यांची भावना आहे, म्हणून मी शिंदे गटात चाललो आहे. मला कळत नाही शिंदे गटात गेल्यामुळे महाराष्ट्रातली किंवा त्यांच्या कसबा पेठेतली कोणती विकास कामं मार्गी लागणार आहेत. त्यांनी एखादं काय हॉस्पिटलचं प्रपोजल दिलेलं आहे ते थांबलं आहे, शैक्षणिक किंवा आरोग्यविषयक इतर काही जी समाज उपयोगी कामं असतात ती थांबलेली आहेत की त्यासाठी ते चाललेले आहेत. हे जे प्रवेश सुरू आहेत अजित पवारांच्या गटात, शिंदे गटात, भाजपमध्ये, हे सरळ सरळ भीतीपोटी प्रवेश चाललेले आहेत. भीतीपोटी स्वतः एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक हे त्याच भीतीपोटी त्यांनी पक्षांतर केलं. अजित पवार आणि त्यांच्या लोकांनी त्याच भीतीपोटी पक्षांतर केलं. भारतीय जनता पक्षात जे लोक गेले आमच्याकडून त्यांनीही त्या भीतीपोटी, आणि एखाद्याने प्रवेश करावा म्हणून त्याची आर्थिक कोंडी केली जाते आणि त्याच्यावरती काही जुनी प्रकरणं असली त्याचा दबाव आणला जातो. ही एक साधारण सिस्टीम पक्षांतराच्या मागे लागलेली आहे. रवींद्र धंगेकर खरोखर का गेले हे त्यांनी खरं म्हणजे त्यांचे जे कोणी दैवत असेल त्याला स्मरून सांगायला पाहिजे की मी खरोखर विकास कामासाठी गेलो की कसबा मतदारसंघात गणेश पेठेतील एक जागा आहे, ती प्रतिभा रवींद्र धंगेकर आणि इतर पार्टनर यांच्या नावावर आहे आणि त्या जागेवर त्यांना <coughs> हा त्यांचा व्यावसायिक प्रश्न आहे, त्या जागेची किंमत साधारण साठ कोटी रुपये असं म्हणतात. ही जागा त्यांनी एक व्यवसाय कोणालाही करायचा अधिकार आहे आणि मराठी माणसाने तर केलाच पाहिजे. ही जागा त्यांनी विकासासाठी ताब्यात घेतल्यावर लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ही जी जागा आहे ही वक्फ बोर्डाची आहे असं सांगून काही मुस्लिमांना हाताशी धरून त्यांच्याविरुद्ध भाजपचे लोक कोर्टात गेले, भाजपचे लोक कोर्टात गेले आणि त्यांचं काम अडवण्यात आलं आणि त्या कामाची स्टॉप ऑर्डर काढण्यात आली. एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा प्रतिभा धंगेकर यांच्यावरती एक अटकेची तलवार, टांगती तलवार त्याच्यामुळे निर्माण झाली त्यांच्या पत्नीच्या, आणि ती तयार करण्यात आली. संपूर्ण सगळं वातावरण तयार करण्यात आलं की धंगेकरांनी पक्ष सोडावा. आणि शेवटी एक गुंतवणूक केलेली आहे एका मराठी माणसानं. आणि आश्चर्य असं आहे की त्यांच्याबरोबरचे दोन जे इतर पार्टनर आहेत ते भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक आहेत. ते भारतीय जनता पक्षाचे, अशी माझी माहिती आहे, हे दोन माजी नगरसेवक आहेत. त्याच्यामध्ये एक मनसेच्या माजी नगरसेवकाची पत्नीसुद्धा आहे या व्यवहारात पार्टनर. पण ते इतकी मोठी गुंतवणूक केल्यावर सुद्धा अशा प्रकारे त्यांना त्यांची कोंडी करण्यात आली, त्यांच्यावर खटले दाखल करण्यात आले, त्यांच्या पत्नीला अटक होईल अशी त्यांना भीती वाटली आणि त्या भीतीपोटी विकास कामं रखडली आहेत या ना सबबीखाली आमचे प्रिय रवींद्र धंगेकर हे शिंदे गटास प्यारे झाले.
तुम्ही म्हणताय अ, त्यां- त्यांना प्रवेश करण्यासाठी मजबूर केलं गेलं किंवा त्यांना
डेफिनेटली. बघा, हे हे फक्त धंगेकरांच्याच विषय नाही आहे. यापूर्वी झालेले नव्वद टक्के पक्षांतर या पद्धतीनं झाली आहे. रवींद्र वायकर ह्यांच्यावर ज्या प्रकारचा दबाव होता तो धंगेकरांवरती होता. रवींद्र वायकर जे आमचे होते त्यांनासुद्धा याच पद्धतीनं ताब्यात घेण्यात आलं. असे अनेक लोक आहेत. स्वतः एकनाथ शिंदे पळून गेलेले आहेत घाबरून, त्यांच्याबरोबरचे अनेक आमदार ईडी, सी बी I आणि अशा प्रकारच्या कारवायांना घाबरून पळून गेले. हां, रवींद्र वायकरांचं सुद्धा असंच एक प्रकरण होतं. त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आणि पक्षांतर केल्यावर ताबडतोब चोवीस तासात त्यांचे गुन्हे मागे घेण्यात आले महानगरपालिकेकडून. त्यांचंसुद्धा एक बांधकाम चाललं होतं कुठेतरी.
धंगे
आता रवींद्र धंगेकरासारखा कार्यकर्तासुद्धा फोडण्यासाठी अशा प्रकारे शासकीय यंत्रणा खोटे गुन्हे हे टाकण्यात आले. आता मला बघायचं आहे या वक्फ बोर्डाची जी केस आहे त्याचं काय होत आहे.
हे सगळं निवडणुकीच्या आधी म्हणजे अ, विधानसभेच्या आधीपासून सुरू होतं की नंतर झालं हे?
लोकसभा निवडणुकीला माझ्या माहितीप्रमाणे लोकसभा निवडणुकीला जेव्हा धंगेकर उभे राहिले त्यानंतर हा दबाव सुरू झाला. त्यांना बदनाम करण्याचा, त्यांची कोंडी करण्याचा, त्यांना त्रास देण्याचा, त्यांच्या पत्नीला अटक होईल कारण त्या पत्नीच्या नावावर बहुधा ती जागा आहे असं माझी माहिती आहे. मी अधिक माहिती तुम्हाला देईन. पण पक्षांतर जी चालली आहेत ना, आमच्या पक्षात आले, हे आले, ते आले, ते आले, हे का आले हे सुद्धा शिंदे गटानं, अजित पवार गटानं सांगायला हवं.
तर तपास यंत्रणा तर भाजपच्या हातात आहे, हे दोघं अलायन्स पार्टनर आहेत. दुसरीकडे या तपास यंत्रणांकडून जे आरोपी आहेत पक्षाच्या निगडीत विविध नेत्यांचे बगलबच्चे म्हणता येईल, बीडमध्ये असो इकडे असो तिकडे तर काही दिसत नाही. तपास यंत्रणांचा वापर फक्त राजकीय पद्धतीसाठी केला जातो.
नक्कीच केला जातो आहे. आता पहा ना, काल काल साताऱ्यामध्ये एक पत्रकार तुषार खरात यांना ज्या पद्धतीनं यंत्रणेचा गैरवापर करून अटक केली, एकाच वेळा सगळे गुन्हे दाखल झाले ठिकठिकाणी वेगवेगळ्या गावात. किती यंत्रणा वापरलं जाते लक्षात ठेवा. ज्या पोलिसांनी केलेलं आहे साताऱ्यामध्ये त्यांना भविष्यात ह्याचं उत्तर द्यावं लागेल. सातारच्या पोलीस प्रमुखाला, त्याच्या वरच्या अधिकाऱ्यांना. एका तुम्ही सामान्य पत्रकाराला ज्या पद्धतीनं विविध गुन्ह्यामध्ये गुंतवलं आहे आणि अटक केली आहे एका मंत्र्याची मस्ती म्हणून, ज्या मंत्र्यावरती एका महिलेनं समोरून आरोप केलेले आहेत पुराव्यासह, ते प्रकरण उघड केल्याबद्दल एक पत्रकार, साधा पत्रकार मराठी, त्याला ज्या पद्धतीनं सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून खोटे गुन्हे दाखल केले, मजबूर करतात. ते धंगेकराच्या बाबतीत झालं आहे, तेच रवींद्र वायकरच्या बाबतीत झालं आहे, तेच इतर आमदार खासदारांच्या बाबतीत झालेलं आहे. ही अशा प्रकारे राज्य करणं ही एक सेन्सॉरशिप आहे आणि एक प्रकारे महाराष्ट्रामध्ये आणीबाणी सदृश्य परिस्थिती आहे. देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री, ते म्हणतात ना आम्ही आणीबा आणीबाणीविरुद्ध लढा दिला त्यांच्या बालवयात, आता ते प्रौढ झालेले आहेत. बालवयात त्यांनी लढा दिला, इंदिरा गांधींचं नाव असलेल्या शाळेत ते गेले नाहीत, चांगली गोष्ट आहे. मग आता तुम्ही प्रौढ झालेला आहात, तुम्ही आता बालक नाही आहात, मग तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर जे घडताय, हे चाललंय, गैरवापर यंत्रणेचा, पोलिसांचा, तपास यंत्रणांचा, धमक्या, ते तुम्ही थांबवणार आहात का नाही?
तुमच्या विरोधात हक्कभंग दाखल झाला आहे.
बघा, माझ्या विरुद्ध किती हक्कभंग दाखल झाले तरी मी पर्वा करत नाही, मी सत्य बोलत राहीन. माझ्या विरुद्ध झालं आहे, आमच्या रोहित पवारच्या विरुद्ध झाला आहे, हा जो पत्रकार तुषार खरात त्याच्या विरुद्ध झालेला आहे. खरं म्हणजे ज्या महिलेने आरोप केले तिच्या विरुद्ध हक्कभंग दाखल करा ना, ती समोर येऊन सांगते आहे, तिच्या विरुद्ध हक्कभंग दाखल करा, तो का करत नाही तुम्ही? मिस्टर जयकुमार गोरे आहेत ना ते मंत्री, कोण त्यांचं नाव, गोरेच मला वाटतं, करा की. <laughs>
राहुल गांधी यांनी
सर, काल
बोला.
संसदेमध्ये महाराष्ट्रातील मतदार याद्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केला आणि त्यानंतर ओम बिर्ला यांनी यावरती नंतर चर्चा करू असं म्हटलं.
योगी शहाण्णव.
त्यांनी ओम बिर्ला यांची वैयक्तिक वेगळी भेटही घेतली. प्रश्न अत्यंत महत्त्वाचा, वेगवेगळ्या राज्यामध्ये या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केले जातात.
संपूर्ण महा देशातला हा प्रश्न आहे. महाराष्ट्र, हरियाणा आणि दिल्लीतल्या निवडणुका भारतीय जनता पक्षानं कशा पद्धतीनं जिंकल्या ह्याच्यावर राहुल गांधींनी एक प्रश्नचिन्ह निर्माण केलं पुराव्यासह. म्हणजे विदर्भातला एक मतदारसंघ आहे कामठी, पस्तीस हजार नवीन मतदार वाढवले आणि पस्तीसच्या पस्तीस हजार मतंही भाजपलाच पडली. असं होऊ शकतं? पस्तीस हजार मतं एका मतदारसंघात वाढली सहा महिन्यात, पाच महिन्यात, आणि ती पस्तीस हजार मतं सर्व मतं एकाच पक्षाला पडली. हे अनेक विधानसभा मतदारसंघात झालं. व्होटर लिस्टमधले घोटाळे, हां, अशा पद्धतीनं बूथ कॅप्चरिंग. आणि पश्चिम बंगालमधल्या तृणमूल काँग्रेसच्या लोकांनी जे सत्य समोर आणले ते अत्यंत गंभीर आहे. जो एपिक नंबर आहे, हां, जो इलेक्शन फोटो आयडेंटिटी कार्डचा जो नंबर आहे तो युनिक नंबर आहे, पण अनेक राज्यामध्ये त्याच नंबरचे कार्ड्स आहेत आणि ते मतदारसुद्धा इथे पश्चिम बंगालात मतदान करतील अशी एक तयारी सुरू होती.
नंबर इंडेक्स नंबर.
काही लाख मतदार तृणमूल काँग्रेसच्या लोकांनी शोधून काढले जे डुप्लिकेट आहेत. हे कसं का होऊ शकतं? भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोग ह्यांची हात मिळवणी असल्याशिवाय हे होऊ शकत नाही, हे होणार नाही. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षानं, शिंदे गटानं, अजित पवारनं याच पद्धतीनं विजय प्राप्त केला. याच पद्धतीनं व्होटर लिस्टमध्ये घोटाळे करून, बोगस मतदान करून अशा पद्धतीनं हा घोटाळा केला. हरियाणा आणि दिल्लीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं विजय प्राप्त केला आणि पश्चिम बंगालमध्ये ते गिळायला गेले पण त्यांना पचलं नाही. ममता बॅनर्जी ठामपणे उभ्या आहेत आणि राहुल गांधींनी काल हा प्रश्न निर्माण केला आणि त्याच्यावरती बहुधा आज संसदेमध्ये चर्चा मान्य होईल अशी मला शक्यता वाटते.
सर, काल
नितेश राणेंनी एक हिंदू सतत हिंदूंच्या बाजूने अलीकडच्या काळात ते बोलताना पाहायला मिळतात. आता त्यांनी हिंदूंसाठी मल्हारसाठी खटका मटण आणल्याचं सांगितलंय.
<coughs> खा तुम्ही,
काल
त्यांनी खायला हरकत नाही. आम्ही काय कोणी कोणाकडून खावं बरं का, ह्याच्यावरती कोणी कायदे करत नाही. या देशाचं काही लोकांना एक वेगळ्या पद्धतीनं पाकिस्तान किंवा अफगाणिस्तान करायचं आहे. हा महान देश आहे. या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये हे जे कोणी खटकावाले आहेत त्यांचे बापदादे नव्हते स्वातंत्र्य लढ्यामध्ये. ह्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कधीच नव्हता. या देशामध्ये स्वातंत्र्य मिळवताना सर्व जाती धर्माचे लोक होते. सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतला तेव्हा हा देश स्वतंत्र झालेला आहे. त्यात ना भारतीय जनता पक्ष होता, ना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होता, आणि जे आता हे खटके झटके उटके करतायत ना त्यांचे बापदादेसुद्धा कोणाचेच नव्हते, हे तुम्हाला मी सांगतो आहे.
या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये काँग्रेसचा सहभाग मोठा होता आणि काँग्रेस गांधीच्या नेतृत्वाखाली सर्वच जाती धर्माचे लोक त्याच्यामध्ये सहभागी होते. अगदी आदिवासी असतील, भिल्ल असतील, मुस्लिम असतील, फासावर गेले आहेत. तुम्हाला या देशाला आपल्या राजकीय स्वार्थासाठी तुम्ही याचं अफगाणिस्तान करताय, पाकिस्तान करू इच्छित आहे एक वेगळ्या पद्धतीचा धर्माच्या नावावर. हा देश ह्या लोकांना तोडायचा आहे, तुकडे करायचे आहेत, दंगली घडवायचे आहेत आणि जनता मूर्ख असेल ते यांच्या मागे उभी राहील.
काल अर्थसंकल्प सादर केला.
सर, काल अर्थसंकल्प आलेला आहे. अर्थसंकल्पामध्ये जर बघितलं, महायुतीचं सरकार आणि दावा केला जातो की शिंदे त्यांचा त्यांचा अतिशय महत्वाचा आहे. पण शिंदे गटाचा म्हणजे एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा अ, तीर्थाटन योजना होती, त्यानंतर शिवभोजन थाळी त्यांनी कंटिन्यू केली होती. या दोन्ही योजनांबद्दल साधा उल्लेख देखील नाही.
बघा, त्या ह्या ह्या सगळ्या योजना निवडणुकीच्या संदर्भात डोळ्यासमोर ठेवून निवडणुका तयार केल्या होत्या मतं घेण्यासाठी सगळ्यांची.
आनंदाचा शिडा पण.
आता पुढली चार वर्ष निवडणुका नाही आहेत. निवडणुका आधीचा जेव्हा अर्थसंकल्प तयार करतील, चौथा अंत अर्थसंकल्प, तेव्हा या योजना येतील.
सर, एक मिनिट. एकनाथ शिंदे यांच्या गटाला निधी खूप कमी मिळाली आहे, इसके बीच में बोला.
Sir, Hindi, Hindi, Hindi sir, Hindi sir, Hindi, Hindi, Hindi sir.
Sir, Hindi में बोल देते.
तो
सर, अजून दोन
Sir
मैं हिंदी में बोलता हूँ, बाद में मुझे वहाँ वन टू वन वगैरह मत,
तीन प्रश्न आहेत.
sir आप फिर वन टू दे दें।
नहीं नहीं, इम्पॉसिबल.
ठीक ठीक।
आप मुझे सवाल नहीं नहीं आप क्या है,
सर, दत्तात्रेय होसबोले ने कहा कि जो भारत है उसको हिंदी भाषा में भारत बोलते हैं, बट इंग्लिश में इंडिया बोलते हैं, ऐसे Constitution of India, Republic of India, Reserve Bank of India. तो ऐसा क्यों होता है? ऐसा सवाल उठना चाहिए। या तो भारत है, भारत को भारत जैसा।
अभी आपने सवाल उठाया है, आप भी भारत को और कितना पीछे लेकर जाएंगे? इंडिया देखिए, विश्व में हमको इंडिया बोलते हैं, भारत भी बोलते हैं. एक देश के दो नाम होते हैं, जैसे यूनाइटेड स्टेट, हम यू एस ए बोलते हैं, अमेरिका बोलते हैं, हम ब्रिटेन बोलते हैं, हम लंदन इंग्लैंड बोलते हैं. अब ये आर एस एस के जो नेतागण हैं वो दर्दे नई नई बातें सामने लेकर आते हैं और लोगों को भ्रमित करते हैं. भारत भारत ही है और भारत और इंडिया मैं मानता हूँ एक ही है. हम लोग हिंदुस्तान भी बोलते हैं भारत को, उसमें क्या है, ये भारतवर्ष है. हम हिंदुस्तान भी बोलते हैं, कुछ लोग हमारे बड़े बड़े नेता हिंदुस्तान बोलते हैं इस देश को, तो हमें कोई आपत्ति नहीं है, ये गर्व की बात है. भारत है, इंडिया भी है, होने दो ना, इतना बड़ा देश है महान.
सर, नितेश राणे पे। सर, नितेश राणे ने कहा कि झटका मटन खरीदना चाहिए हिंदुओं को, उन्होंने सर्टिफिकेशन की भी बात करी है।
ये ये हिंदू लोग ही ऐसे लोगों को झटका देने वाले हैं एक दिन.
सनातन धर्म की बात करने वाले नितेश राणे.
ये हिंदू लोग जो हमारे हैं ना, जो आप बहुत संयम से बात सुन रहे हैं, यही लोग ये लोगों को झटका देंगे. ये पगला गए हैं. इस देश के स्वतंत्रता संग्राम में उनके बाप जादे नहीं थे किसी के.
कांग्रेस के नेतृत्व में, गांधी जी के नेतृत्व में सभी जाति धर्मों के लोग इस स्वतंत्रता संग्राम में शहीद हुए हैं, संघर्ष किया है. उसमें आदिवासी थे, भिल्ल थे, हाँ, राजपूत थे, मराठा थे, सब थे, मुसलमान थे, शहीद हो गए मुसलमान. आपके लोग नहीं थे जो आप बैठे हैं ना, आर एस एस नहीं थी ना बी जे पी थी. अब जो नए नए शगुफे छोड़ रहे हैं ना, उनके बाप जादे इस देश के बनाने में या स्वतंत्रता संग्राम में कभी नहीं थे. तो आप जो नहीं थे उनको ये नए नए आइडिया आ रही है. Thank you.